नवसूर्य न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. पैठण तालुक्यातील बिडकीन ग्रामपंचायत अंतर्गत गट नंबर 179 प्लॉट नंबर 7 प्रभावती नगर येथील प्लॉट धारक जावेद रहमान यांनी ग्रामपंचायत कार्यालय बिडकीनमधून बांधकामपूर्वी कोणत्याही प्रकारची रीतसर परवानगी न घेता काम मागील 3 महिन्यापूर्वी पूर्ण केले आहे आणि प्लॉटधारक यांनी 3 दिवसापूर्वी ग्रामपंचायत कार्यालय बिडकीन येथे अर्ज केला आहे. या संदर्भात ग्रामसेवक अरुण गोर्डे यांना बांधकाम विषयी माहिती विचारली असता त्यांनी सांगितले, आम्हाला या जागेवर बांधकाम झाले माहीत नाही. आम्ही या व्यक्तीस बांधकाम परवानगी दिलेली नाही. जे बांधकाम झाले आहे ते पूर्णपणे अनधिकृत आहे. त्यांच्यावर संबंधित ग्रामपंचायत अधिनियम 1959 प्रमाणे कारवाई करण्यात येईल असे मीडियासमोर बोलताना ग्रामसेवक यांनी सांगितले. हा प्लॉटधारक शासनाची दिशाभूल करून 1 वर्षापासून काम पूर्ण केले होते व आज 3 दिवस अगोदर त्यांनी या बांधकाम परवानगीसाठी अर्ज दिला होता. मात्र अशा अनधिकृत झालेल्या प्लॉटधारकावर आता ग्रामपंचायत कारवाई करेल की अथवा दंड करेल हा प्रश्न निर्माण होत आहे. किंवा बांधकाम करताना ग्रामपंचायत कार्यालयाचा कोणत्याही परवानगीची गरज नाही असे समजावे का, हा आता मोठा प्रश्न निर्माण होत आहे. नवसूर्य न्यूज नेटवर्कसाठी बिडकीन, औरंगाबाद.
राहण्याचं घर बांधलेलं आहे, घराचं काम कंप्लीट झालेलं आहे आणि आता तो तुमच्याकडं परवानगीची मागणी करतोय. काय सांगाल साहेब याच्यावर? काय कारवाई होईल काय?
घर बांधकाम परवानगीच्या बाबतीत नियमावली अशी, आपल्याला घर बांधकाम चालू करण्यापूर्वीच ग्रामपंचायतीच्या बांधकाम परवानगीची आवश्यकता असते.
यस.
संबंधित इसमाने कुठल्याही प्रकारचं बांधकाम परवाना आपल्याकडून घेतलेला नाहीये. आता त्यांच्या घराचं बांधकाम पूर्ण होऊन जवळपास 3 महिन्याचा कार्यकाळ लोटलेला आहे. आजच्या घडीला ग्रामपंचायतीकडे अर्ज दिलेला आहे. त्याच्यामुळे झालेल्या बांधकामाला ग्रामपंचायत अनधिकृत बांधकाम म्हणून घोषित करेल. त्याच्यानंतर पुढील जी कारवाई होणार ती कायदेशीर मार्गाने कारवाई केली जाईल.
तुम्ही आता कारवाई काय करणार? आता हे पहिले बांधलं 3 महिन्या अगोदर बांधकाम झाला, यांच्यावर तुम्ही कारवाई काय करणार आता?
नाही, आता 1958च्या अधिनियमातील ज्या तरतुदी आहेत, त्या तरतुदीनुसार त्यांच्यावर रितसर कारवाई केल्या जाईल.
सर, एक तुम्ही अधिकारी आहात, तुम्हाला ह्या नियमावली माहीत आहेत, पण आता तुम्ही सांगा की जर अशी व्यक्ती जर विना परवानगीचं जर घर बांधायला लागले तर ग्रामपंचायतीचं काहीतरी म्हणजे त्याला कर होणार नाही, शासनाचा काही फायदाच होणार नाही ना त्याच्यात, काय सांगाल?
नाही, आता ग्रामपंचायत कर वसुलीच्या संदर्भात परवानगी देत असताना 3000 रुपये आपण घेत असतो.
हां, यस.
त्याची आपण रितसर त्यांना पावती वगैरे देतो. त्याच्यामध्ये अनामत रक्कम आपण जी घेतो, अनामत यासाठी घेतो, घराचं बांधकाम चालू असताना जे का वेस्टेज त्यांचं मटेरियल रोडवर पडतं ते त्यांनी जर उचलून नेलं, त्यांची अनामत त्यांना रितसर ती घराचं बांधकाम पूर्ण झाल्यानंतर दिल्या जाते.
यस.
त्यापोटी आपल्याला काही अनामत रक्कम घ्यावं लागते. ज्यावेळेस त्यांचं
गट नंबर वो संपूर्ण.
बांधकाम पूर्ण त्यावेळेस आपण ती रक्कम देतो, पण आजच्या घडीला तिने आपल्याकडून कुठल्याही प्रकारचा परवाना घेतलेला नाही, त्याच्यामुळे आपली ती रक्कम बुडील आहे.
त्या व्यक्तीचं नाव आणि गट नंबर हे
त्या
प्लॉट नंबर काय?
प्लॉट नंबर,
व्यक्तीचं नाव आहे जावेद उर रहमान आणि
गट नंबर, प्लॉट नंबर.
गट नंबर, प्लॉट नंबर.
प्रभावती नगरमधील गट नंबर 179 मध्ये प्लॉट नंबर 7.
अच्छा.